बोर्डाच्या एक्झाम मध्ये आत्मकथन निबंधलेखन हा प्रकार लिहायचा कसा, नेमका आहे काय, यामध्ये कशा पद्धतीने आपण निबंध लेखन करू शकतो, या सर्व गोष्टींची आन्सर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सर्वात पहिले जाणून घ्यायचं आहे की आत्मकथन हा निबंधाचा प्रकार नेमका आहे काय, त्यात कुठल्या पॉइंट्स आपल्याला लक्षात घ्यायचे असतात. त्यानंतर तुम्हाला मी एक प्रत्यक्ष एक उदाहरण समजावून सांगेल, त्यामुळे तुमचे आत्मकथन या निबंध लेखनाच्या प्रकाराचे सर्व कॉन्सेप्ट क्लिअर होतील आणि तुम्हाला परीक्षेमध्ये चांगले मार्क्स नक्की मिळतील. हा प्रश्न तुम्हाला आठ मार्कांसाठी विचारला गेलेला असतो, तर तुम्हाला यात सात ते साडेसात मार्क नक्की मिळतील जर तुम्ही हे पॉइंट्स फॉलो केले तर, जे की मी तुमच्यासोबत आता डिस्कस करणार आहे. त्यानंतर ते तुम्हाला मी एक्झाम्पल सोबत सुद्धा समजून सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिले आत्मकथन म्हणजे काय, तर विषयात दिलेली सजीव व निर्जीव वस्तू, उदाहरणार्थ पुस्तक, आरसा, ओके, तर आपण स्वतः आहोत असे समजावे आणि लेखन करावे. म्हणजे एखादं पुस्तक आहे किंवा आरसा असेल तर ती वस्तू आपण स्वतःच आहेत असं अनुभवायचं आणि जणू काही ती व्यक्ती, ती वस्तू बोलते असं आपल्याला या निबंध लेखनामध्ये लिहायचं असतं. तर यात कुठले मुद्दे तुम्ही लक्षात घेणार? सर्वात पहिलं, तुमची निबंध लेखनाची भाषा ही सोपी असायला हवी. त्यानंतर या निबंध लेखन प्रकारामध्ये तुम्हाला वाक्यरचना ही प्रथम पुरुषी करावी लागते. म्हणजे काय, प्रथम पुरुषी वाक्यरचना म्हणजे काय, मी, मला, स्वतः, म्हणजे जणू काही आपण स्वतःबद्दलच सांगतोय अशा पद्धतीने तुम्हाला वाक्यरचना करायची असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, शुद्ध लेखनाकडे लक्ष द्या, कारण की या कॉमन गोष्टी असतात ज्यात आपण चुका करून येतो. जास्त खाडाखोड करू नका. एकाच पेनाचा यूज तुम्ही निबंध लेखनामध्ये करा किंवा पेपरामध्ये एकाच पेनाचा यूज करा. मल्टिपल पेन यूज करू नका. जिथं गरज असेल तिथं पेन्सिलचा वापर नक्की करा. आणि निबंध लेखन हा प्रश्न तुम्हाला आठ मार्कांसाठी विचारला गेला असतो तर तुमचं उत्तर हे दीड ते दोन पेज एवढं अपेक्षित असतं. तुम्हाला येत आहे म्हणून भरभरून लिहायचं, त्यात टाइम वेस्ट करू नका. तर दीड ते दोन पेज मध्ये तुमचं उत्तर सफिशियंट असतं आणि तुम्ही खाडाखोड वगैरे करू नका, याकडे लक्ष द्या. त्यामुळे तुमचे मार्क्स हे तुम्हाला चांगले मिळतील. आणि निबंध लेखनाची जी सुरुवात आहे आणि शेवट ह्या दोन गोष्टींवर फोकस करा, जेणेकरून तुमची निबंध लेखनाची सुरुवात जर आकर्षक असली तर वाचणाऱ्याला सुद्धा कुतूहल वाटेल आणि तुम्हाला मार्क्स सुद्धा चांगल्या पद्धतीने त्यात मिळू शकतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला आत्मकथन यामध्ये तुम्हाला स्वतः आपण बोलतोय त्या वस्तू जे सजीव असेल किंवा निर्जीव असेल, तिचं सुख दुःख, आनंदाचे क्षण, त्याची गरज काय आहे, महत्व काय आहे, असे काही मुद्दे तुम्हाला प्रश्नामध्ये दिलेले असतात. त्यावरून तुम्हाला उत्तरही लिहायचं असतं. चार ते पाच पॅराग्राफ मध्ये तुम्हाला याचा आन्सर लिहायचा असणार आहे. आता आपण एक एक्झाम्पल बघूया की आत्मकथन निबंध लेखनाचा प्रकार हा आपण एक्झाम मध्ये कसा अटेम्प्ट करायला हवा, त्यासाठी कुठल्या गोष्टी इम्पॉर्टंट आहे आपण ते बघितलं. आता ते आपण उदाहरणासोबत क्लिअर करून घेऊ, म्हणजे तुमचे फुल मार्क्स हे पक्के असतील.
अशा पद्धतीने काही तुम्हाला पेपरामध्ये प्रश्न दिलेला असतो. दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे चौकटीतील घटकांचे आत्मकथन लिहा. तर येथे तुम्हाला आरसा याचं आत्मकथन करायचं आहे आठ मार्कांसाठी. तर आपल्याला काय मुद्दे दिले आहेत? शोध, निर्मिती, खंत, गरज, महत्त्व, आनंदाचे क्षण, हे असे चार पॉइंट्स तुम्हाला दिलेले. त्यानुसार तुम्हाला निबंध लेखन करायचं आहे. तर मित्रांनो, कशा पद्धतीने मी निबंध लेखन केलंय तर आता बघू. निबंध लेखनाचं जे टायटल आहे ते आपण देणार आरसा. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला निबंध लेखनाची सुरुवात ही अतिशय सुंदर आणि आकर्षक करायची आहे. तर बघा कशा पद्धतीने आपण करू शकतो. खूप सुंदर दिसताय आज. होय, खरं सांगतोय मी, तसाही खोटं बोलत नाही ना. अर्थातच आरसा बोलतोय मी. बघा मित्रांनो, इथं वाक्यरचना ही प्रथम पुरुषी केली आहे, म्हणजे आपल्याला असं अझ्युम करायचंय की आरसा स्वतः आपण बोलतोय म्हणून मीचा आपण वापर केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जेही पॉइंट्स दिले त्यानुसार पॅराग्राफ करून तुम्हाला आन्सर हे लिहायचं असणार आहे. खाडाखोड करू नका, लक्ष द्या शुद्ध लेखनाकडे. तर पुढे, मी आरसा, तुमच्या दैनंदिन जीवनाचा एक महत्त्वाचा भाग. माझ्या अस्तित्वाचे मूळ उद्दिष्ट तुम्हाला स्वतःचे प्रतिबिंब पाहून घेण्याची सुविधा प्रदान करणे आहे. प्राचीन काळापासून मानवाला स्वतःचे प्रतिबिंब पाहण्याची उत्सुकता आणि गरज असल्याचे आढळते आणि या गरजेत गरजेतूनच माझा जन्म झाला. माझ्या अस्तित्वाची सुरुवात शांत पाण्याच्या पृष्ठभागावर माणसाचे प्रतिबिंब पाहून झाली होती. तर या परिच्छेदामध्ये आपण त्या आरशाचं जीवन परिचय दिलेला आहे. त्यानंतर आपण बघूया की आरशाची खंत काय असणार आहे, याच्यावर आपण नेक्स्ट पॅराग्राफ लिहू. माझी खंत म्हणजे अनेक वेळा मानव मला फक्त वैयक्तिक सौंदर्याचा आविष्कार म्हणून पाहतो, पण माझी गरज आणि महत्त्व यापेक्षा खूप मोठे आहे. मी वैज्ञानिक संशोधनात, शिक्षणात आणि कलेमध्ये महत्त्वाची भूमिका निभावतो. माझ्या मदतीने वस्तूंचे आकार आणि आकृती शिक्षणाद्वारे विद्यार्थ्यांना समजावून सांगितली जातात.
वैज्ञानिकांद्वारे प्रयोगशाळेत प्रतिबिंबाचा अभ्यास केला जातो आणि कलाकारांद्वारे त्यांच्या कलाकृतीत विविध प्रतिबिंब निर्माण केले जातात. माझ्या अस्तित्वातील आनंदाचे क्षण म्हणजे जेव्हा लोक माझ्याकडे पाहून स्वतःच्या प्रतिबिंबात सौंदर्य शोधतात. हास्य आणि आनंदाचे प्रतिबिंब हे माझ्यासाठी खूप मोलाचे आहे. बघा मित्रांनो, इथं आरशाचा आनंदाचा क्षण आपण लिहितोय. ठीक आहे. त्यानंतर मी शिक्षण, कला, आरोग्य सेवा आणि वैज्ञानिक संशोधन यासारख्या अनेक क्षेत्रांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका निभावतो. माझ्या माध्यमातून लोक स्वतःच्या देहबोलीचे, वेशभूषेचे आणि शारीरिक स्वास्थ्याचे मूल्यांकन करू शकतात. मी कलाकारांना त्यांच्या कलाकृतीत प्रतिबिंबात विचार आणि भावना व्यक्त करण्याची प्रेरणा देतो. माझी महत्त्वाची आणि एक विशेष बाब म्हणजे मी समाजातील विविध स्तरांतील लोकांना आत्मविश्वास आणि आत्मसन्मान प्रदान करण्याचे काम करतो. चला तर मग आता मी तुम्हा सर्वांचा निरोप घेतो. असेच मला भेटत राहा. अशा सुंदर स्वरूपात तुम्हाला निबंध लेखनाची हा शेवट करायचा असणार आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने प्रश्नामध्ये दिलेले मुद्दे त्याच्या अनुसरूनच आपण निबंध लेखन केलं, तेही दीड ते दोन पेज एवढं. तर असं उत्तर तुमचं बोर्ड एक्झामिनेशन मध्ये अपेक्षित असतं. तर अशाच पद्धतीने हेच पॉइंट फॉलो करा, तुम्हाला सुद्धा नक्कीच चांगले मार्क्स मिळतील. आणि मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि कमेंट करा. आणि ज्या विद्यार्थी सुद्धा एक्झाम देत आहेत यावर्षी किंवा देणार आहेत त्यांना सुद्धा हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना सुद्धा हा व्हिडिओ हेल्पफुल ठरेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.